नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. रोहित आर्या प्रकरणी मोठी माहिती समोर, माजी मंत्री दीपक केसरकर यांची चौकशी होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांवर जमीन घोटाळ्याचा आरोप. अठराशे कोटींची जमिनीची तीनशे कोटीत खरेदी, विरोधकांचा हल्लाबोल. टाटाकडून वर्ल्ड कप विजेत्या भारतीय महिला संघाला स्पेशल गिफ्ट, टाटाकडून महिला संघाचा सन्मान. मराठवाड्यात शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत, तर विदर्भात मंत्र्यांच्या बंगल्यावर तीस कोटींची उधळपट्टी. बीडमध्ये गुन्हेगारी शिगेला, क्षुल्लक कारणावरून लोखंडी रॉडने मारहाण. इंस्टाग्रामवर मैत्री, महिला डॉक्टरला पडली महागात, अत्याचार करत चार लाख लाटल्याची संतापजनक घटना. आत्ताच्या घडीची मुख्य बातमी म्हणजे रोहित आर्या प्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. शिवसेनेचे माजी मंत्री दीपक केसरकर अडचणीत येणार आहेत. रोहित आर्या एन्काउंटर प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. पवई येथील आर के स्टुडिओत रोहित आर्याने सतरा मुलांसह दोघांना ओलीस ठेवलं होतं. सरकारकडे कामाचे पैसे थकीत असल्याचा आरोप त्याने केला होता. गेल्या महिन्याच्या अखेरीस रोहितने मुलांना ओलीस ठेवलं होतं. रोहित आर्या एन्काउंटर प्रकरणी माजी मंत्री दीपक केसरकर यांची चौकशी होणार असल्याचं समजत आहे. गुन्हे शाखेकडून आतापर्यंत एपीआय अमोल वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे आणि स्टुडिओचा मालक मनीष अग्रवाल यांचे जबाब नोंदवण्यात आले. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांनी अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत खरेदी केली आहे. उपमुख्यमंत्री चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर अंबादास दानवेंनी जमीन घोटाळा केल्याचा आरोप केलाय. अठराशे कोटींची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीने तीनशे कोटींमध्ये खरेदी केल्याचं दानवेंनी सांगितलंय. त्यासाठी मुद्रांक शुल्क म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा दावाही दानवेंनी केलाय. मूळ मालकांना विश्वासात न घेता सातबारा क्लिअर नसताना हा सर्व व्यवहार झाल्याचा आरोप दानवेंकडून करण्यात आलाय.
आम्हाला तेच म्हणणं आहे ना, नियम तुमच्यासाठी सगळे गुंडाळून ठेवले ना, की जमीन जी ॲक्वायझेशन झालेली परत कशी मिळते हा नियम आहे का? मग महाराष्ट्रातले अनेक शेतकरी, अनेक लोक उद्यापासून चला मागतील जमीन, आमचं भूसंपादन झाले परत द्या, तर सरकार देणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. महाराष्ट्र वतनाची जमीन कशाला म्हणतात? ही जमीन पार्थ पवारला कशी देऊ शकता? पार्थ पवारच्या कंपनीला कसं देऊ शकता? तुम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र मानतात, सर्वसामान्य माणसाला दिलेली असलेली जमीन असेल तर ती एखाद्या महारवतनाच्याच माणसाला मिळाली पाहिजे. आणि म्हणून आता ज्यांनी कोणी बॉन्ड दिले होते त्या काळात त्यांचे सगळे वंशज इथं आलेले, त्यांचे नातू असेल, मुलगा असेल, हे आलेले आहेत. यांचं बेसिक ऑब्जेक्शन आहे, सरकारला हे ऐकावं लागेल. मग कलेक्टर कसं म्हणतात की जमीन आमच्या ताब्यात आहे? मग तुम्ही अठराशे कोटीचं जमीनचं तीनशे कोटी व्हॅल्युएशन कुठून काढलं? मग तुम्ही मुद्रांक शुल्क का नाही भरलं? आणि कोणता नियम पार्थ पवारांनी पाळला हे पार्थ पवारांनी सांगावं. या सगळ्या विषयाचा खुलासा पार्थ पवारांनी करावा.
अर्थमंत्र्यांची.
पुत्र आहेत, उपमुख्यमंत्री.
एक माझ्याकडे तक्रार आली की मी कारवाई चालू करतो.
यांचे सगळे आकडे पुरावे आहेत.
मला अंजली दमानियाजींनी सांगितलं मी मंगळवारी येते, त्यामुळं मंगळवारी कळेल.
टाटाकडून भारतीय महिला खेळाडूंसाठी खास गिफ्ट. भारतीय महिला खेळाडूंचा सन्मान करण्यासाठी आणि अविस्मरणीय विजयाचा जल्लोष करण्यासाठी टाटा मोटर्सकडून महिला खेळाडूंना खास भेट दिली जाणार आहे. टीम इंडियाच्या प्रत्येक सदस्य आणि सपोर्ट स्टाफला बाजारात दाखल होणारी नवीन टाटा सियारा एसयूव्ही कार म्हणून भेट दिली जाईल. पंकजा मुंडे, सुरेश धस यांच्या वादावर भाजपने काढला तोडगा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील निवडणूक प्रमुखांची नियुक्ती केली आहे. यामध्ये बीड जिल्हा निवडणूक प्रमुख पदी आमदार सुरेश धस तर निवडणूक प्रभारी म्हणून मंत्री पंकजा मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर धस आणि मुंडे यांच्यात वाद पाहायला मिळाला आहे. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोघांनाही एकत्रित पक्षाचं काम करावं लागेल. त्यामुळे भाजपने धस आणि मुंडे यांच्यातील वादावर तोडगा काढल्याचं पाहायला मिळतंय. माजलगावात क्षुल्लक कारणावरून लोखंडी रॉडने मारहाण. माजलगावातील तालुक्यातील पात्रूड येथील शौकत कुरेशी यांनी पाण्याचा हौद भरण्यासाठी बोर चालू केल्याच्या कारणावरून तिघांनी त्याला लोखंडी रॉड आणि लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. यामध्ये शौकत कुरेशी गंभीर जखमी झाला असून खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. इंस्टाग्रामवर प्रेम, चार लाखांचा गेम. इंस्टाग्रामवर मैत्री महिला डॉक्टरला पडली महागात, चार लाखांचा गंडा. इंस्टाग्रामवर केलेली मैत्री संभाजीनगरमधल्या एका महिला डॉक्टरला अत्यंत महागात पडली आहे. तेलंगणात राहणाऱ्या आरोपीने या महिलेवर अत्याचार करत तिचे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याच्या नावाने तिला ब्लॅकमेल करायचा, तसंच सतत पैशांची मागणी करत तिच्याकडून चार लाख लाटलेत. पोलिसांनी आरोपीला तेलंगणात अटक केली आहे.